चिन्ह शिट्टी असणार आहे आणि इकडून प्रभाकर देशमुख राष्ट्रवादीतन हे जे उमेदवार निवडतात हे यांच्या सांगण्या निवडतात ही कुठली पद्धत नागरिक आहेत ते का त्यांनी काय बांगड्या भरलेत का, का बांगड्या भरलेल्या भर ना आमचे आमचे जे गुरु आहेत ते शरदचंद्रजी पवार साहेब आम्ही मी जरी अपक्ष उभा राहिलो तर त्यांच्या विचारधारणेतनं उभा राहिलेलो आहे या राष्ट्रवादीचा विचार केला तर ते के जे बाहेरचे आहेत म्हणजे मला सांगा राष्ट्रवादीचे प्रभाकर देशमुख साहेब करत आहेत म्हणजे जे उमेदवार निवडत आहेत ते निवडत आहेत जयकुमार गोरे स्वतः निवडत आहेत जयकुमार गोऱ्याने तर एका प्रभाग मध्ये दहा दहा पंधरा पंधरा जणांना फॉर्म भराय लावले त्या त्या उमेदवारांना वाटत होतं की आम्हालाच तिकीट मिळणार परंतु सगळ्याची दशा करण्याचे काम या जयकुमार गोरे यांनी केलेलं आहे माझं एकच मत आहे की आमचे जे गुरु आहेत शरदचंद्रजी पवार साहेब मी निवडून आले तिकडेच जनतेने एकच ठरवावं की कुठला उमेदवार निवडून द्यायचा माझं तर मत आहे की जे उमेदवार चांगला असतील जे काम करणार असतील त्यांना मतदान करावं शंभर टक्के गॅरंटी आहे की यांना पाण्याचा प्रश्न आहे गाटरीचा प्रश्न आहे दुसरी गोष्ट घराच्या म्हणजे जी भोवताली रस्ते असते ती ती स्वच्छतेचा प्रश्न आहे आणि सगळे प्रश्न त्यांची जी आड अडचणी मी काढणार आहे आणि आजपर्यंत काढलेले आहेत उदाहरणार्थ पहिलं सांगतो की लिंगायत समाजाची दफनभूमीची जागा मी काढून दिलेला आहे प्रांताचा निकाल लागलेला आहे तर तुम्हाला सांगतो लिंगायत समाजाला मी न्याय दिलेला आहे दुसरी गोष्ट कि मग स्वरचे एस टी भावी असं एस टी मी अकरा दिवस उपोषणाला बसून दिलेला आहे आज एखादा चोर लाभार का जर म्हणत असेल मी केलं तरी मसवरची जनता सांगाल कुणी केलंय एसटी टीच्या तिसरा प्रश्न म्हणजे माझा चांदणी चौक ते शिक्षक कॉलनी गाठार हे गाठार होती का मला सांगा घाटारीचं पाणी जो आहे सोर्स होता का ते काढण्याचं काम मी बावीस दिवस नगरपालिके पुढे बसून या इथल्या जनतेला न्याय न्याय मिळवून दिलेला आहे चौथा पण माझं एक आहे की रास्ता चांदणी चौक ते शिक्षक कॉलनी गाठार रास्ता या रस्त्यासाठी मी आंदोलनाला बसलो होतो परंतु आंदोलनाला बसायच्या आधीच रस्त्याचं काम सुरू झालं आणि हे चौक ते शिक्षक कॉलनीचा रस्ता ही जो आहे ती मी केलेला आहे अजून कोण बहादर असं म्हणत असेल तर मला सांगाव मतदाराने सांगाव की हा रस्ता कुणी केला हे गावकरी सांगतोय परंतु इथे येऊन सांगतात की मी केला तर मग याचं याचं उत्तर ह्या सत्तावीसला मी सत्तावीस तारखेला माझं जे कोपरा साहेब आहे महात्मा फुले चौकात त्यात मी जाहीर सांगणार आहे मला मतदार देणार साडे नऊशे ते हजार मतदान पाडणार आहेत आमच्या प्रभाग मध्ये जे पाच उमेदवार आहेत पाच मतला मी एक अपक्ष आहे मला कुणा बोलायचं नाही परंतु जे उमेदवार उभा आहे एक जे कमळाखंड त्यानं फक्त सांगाव की मी हे काम केले एक काम केलेलं आहे कुठलंही काम केलेलं नाही ते कसा कसे निवडून आलेत तुम्हाला सगळ्या सगळ्यालाच माहिती आहे आणि आज मी कसा निवडून येणार आहे ते तुम्हाला मी आता सांगितलेलं आहे मला हे मसवड कसं आहे माहित आहे का जसं एसटी टी अन झालेलं आहे डिजिटल तसं मसवड डिजिटल करायचं आहे आज मला सांगा की एक उदाहरण सांगतो कि चोपडे वस्ती कवी ह्याच्या मागची परिस्थिती आहे अजून पुढचं गटर झालं पण माग गटर कुठं आहे तिथं रस्ता आहे का ती रस्ता करण्याचं काम करणार आहे आज लिंगायत समाजाचं जसं काम केलं तसंच गावात ज्या ज्या ठिकाणी असेल ते काम करणार आहे कुठलंही असू द्या मी जनतेचा सेवक आहे एखाद्या ठिकाणी गटर आड पाणी जर तटलं आणि तिथं जर घाण असेल ती मी काढण्याचं काम केलेलं आहे मी जनतेचा सेवक आहे सेवक म्हणून मला मतदान करणार आहे ती आणि सांगतो की गावाची सेवा करण्यासाठी जरी मला प्रभाग सात मद जरी मी निवडून येणारच तरी मी गावाची सेवा करणार आहे कुठलेही काम असू द्या जे काय अडचणी असेल ते काम करणार आहे संदीप जठार गोंदवले